वाघ बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यास कुटुंबामध्ये एकाला वन विभागामध्ये नोकरी देण्यासंदर्भात प्रस्ताव विचाराधीन असल्याचं समजतंय. कुटुंबातील कर्ता पुरुष गेल्यास शासनाकडून जबाबदारी म्हणून मदतीचा हात पुढे केला जाणार आहे. शासकीय नोकरी संदर्भातला प्रस्ताव विचाराधीन असून लवकरच या संदर्भातला निर्णय सुद्धा होण्याची शक्यता आहे.
बिबट्यांनी ज्या लोकांचे जीव घेतले त्यांच्या कुटुंबामध्ये गेलो मी, त्यावेळेला तिथली परिस्थिती बघितली की कर्ता पुरुष गेल्यानंतर घर एक प्रकारचं निराधार होतं. तर मी स्वतः असा निर्णय घेतलेला आहे की जर का त्या कुटुंबामध्ये जर अठरा वर्ष ओलांडलेला जर का तरुण असेल तर, तर लगेच फॉरेस्टच्या नोकरीमध्ये त्याला ठेवावं आणि कालांतराने राज्य शासनाच्या नियमानुसार त्यांना मान्यता देऊन त्यांना परमनंट पण करावं, अशा प्रकारचा प्रस्ताव मी राज्य शासनाकडे पाठवणार आहे आणि मला त्याच्यात यश मिळेल असं मला.